इकडे इकडे इकडे, तिकडे झाडावर. तू पाणीच नाही घेतलंस.
जे इट आहेत, घोड्याचं नाव आहे.
ये थांब, तुझा फोटो काढते. जा थोडं पुढे, पाय पड होळीचे. इथूनच पड. बस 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 उत्कर्ष, नीट नीट दोन्ही हाताने. मागे उत्कर्ष, मागे. बस. हम्म? पाय ना, काय आलं?
गरम होत ते बरंच.
हम्म? चल. हम्म?
खूप हॉट आहे. तिथल्यापेक्षा थोडस हे ह्यूज आहे है ना?
ह्या साईडने जा, पाय पडू नये. नाही, जाऊ दे उत्कर्ष, नको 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 नको, चल.
त्याला आग लावणार आहे ना म्हणून.
हॅपी होली. कितीतरी आहे.
आई, हार घ्यायचा आहे काय?
नाही.
हो.
हात का ओढितोस तू माझा? तुला कोणतं हवंय?
मला स्निकर्स आवडतात.
हम्म?
मला स्निकर्स आवडतात.
स्निकर्स आवडलं? घे.
हां, स्निकर्स ना हे स्वीट असतात आणि नट्स असतात ना. आणि जे मला पण आवडतात, जे नट्स असतात ना, ड्राय हॉट नट्स, पप्पांना पण रोस्टेड नट्स आवडतात, मला पण.
मला नाही आवडत ते, खूप गोड असतं ते.
म्हणून है ना?
मला हे छोटंच आवडतं.
किटकॅट आवडतं. किटकॅट ना?
छोटं म्हणजे छोटं खा बस, जास्त मोठं पण नाही आवडत.
ट्राय करून पाहू.
तू तुझं खा.
थांबा.
किटकॅट.
इसमें ही है ना? तर आता मी खीर बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये हे कोकोनट टाकणार आहे, म्हणजे नारळाचे तुकडे, दोन चार शेंगदाणे आणि तीन विलायची. तर बाकी काही नसताना, म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे काही नसताना आपण खीर ही म्हणजे आम्ही तरी अशा पद्धतीचे बनवतो. तर तुम्हाला दाखवते कशी होते ती, कारण की माझ्याकडे आता सुकामेवा नाही आहे, म्हणजे बदाम काजू वगैरे काहीच नाही आहे, म्हणून मी ना घरात जे आहे त्यातच बनवणार आहे. तर मी खोबरं घेणार आहे, थोडा शेंगदाणा घेणार आहे, 2-3 वेलची आणि दूध आणलेलं आहे आणि शेवई आहे नाही आहे त्याच्यामुळे. तर मग हे प्युअर घाण्याचं, लाकडी घाण्याचं कोकोनट ऑइल आहे, तर आपण हे थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. आणि सॉरी, मी कढाईत खीर बनवते कारण माझ्याकडे पातेलं म्हणजे आहेत, पण इतकं असे म्हणजे जळतात ते लगेच खालून, म्हणून मग शक्यतो हेच घेतले. तर याला थोडंसं थोडंसं लाल होऊ दे. मीडियम आहे, खूपच स्लो होता तर मीडियमवर गेले. आता हीच माझी भाजीची पण कढई आहे. आता माहीत नाही खीर केल्यावर फुटू नये म्हणजे झालं, कारण की म्हणतात ना असं म्हणजे भाजीच्या वगैरे टोपामध्ये खीर केली तर फुटते, बऱ्यापैकी दूध फुटतं, तर शक्यतो फुटू नये अशी अपेक्षा आहे.
Mom, washing machine is opening.
हां, राहू देत. हे जरा थोडं लाल झालं ना, लाल होईलच बहुतेक आता हे. तर आपल्या शेवया भाजलेल्याच आहेत, यात थोडीशी मी वेलची पावडर ठेवलेली आहे आणि हे टाकून देईल. याच्यात थोडंसं आधी पाणी घालून शिजवू. पाणी याच्यातच घेते.
Humans have feelings that they get bored of doing the same work again.
थोडीशी मला उकळी आली ना, थोडं पाणी आणि थोडं दूध घाल.
मग अशी मी जाऊन दूध आणलेलं आहे अर्धा लिटर, तर त्यातलं सकाळी अर्धा चहाला होईल आणि मग अर्ध्याची खीर करूया. तोपर्यंत हे सगळं आवरते.
आई, काय करते? मी शूटिंग करणार होता.
का?
मला म्हणत म्हणून मी बोलला की शूटिंग करावा, म्हणून मी फोन उचलत होता. हा माझ्या पप्पांचा झेंडा. हा गाडीला लावला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बर्थडेवर, तेव्हा लावला होता झेंडा, पण काढायला लावला, काढला.
नाही, आता नाही ना, सध्या आचारसंहिता चालू आहे ना.
आचारसंहिता. मग तो छोटा झेंडा पण काढून टाकला हो ना, तो स्टिकर पण काढून टाकला है ना, तो दुसरा. पप्पांनी सांगितलं मला पण.
त्याच्यातलं थोडं दूध टाकूया. एवढं ठेवू, सकाळच्याला ठेवू. थोडंसं टाकू. बस. उत्कर्षला सकाळी होईल दूध प्यायला. इथं मस्तपैकी उकळून देऊ थोडी, मग शेवटी साखर टाकूया. नाही तर कधी कधी काय होतं, साखर टाकली ना फुटून जातं. आता मी कढईत केलं आहे तर भीती वाटते फुटायची. आता त्याला मस्त उकळू देऊ. बघा आपले शेंगदाणे. मी जेव्हा ड्रायफ्रूट्स वगैरे नसतात ना माझ्याकडे, त्यावेळेस मी असंच खोबरं आणि शेंगदाणे टाकते आणि बनवते, पण छान होते, चांगली होते. तर चला त्याला मस्त उकळी होऊ देऊ, मग नंतर साखर टाकूया. म्हणजे अशी कशी होते, म्हणजे मी जे काही सामान वापरले ती तुम्हाला दाखवणार आहे. सगळंच टाकलं तर खूपच छान होते, तर प्रश्नच नाही. आज इथं सोसायटीची पण होळी होती, तर ती होळी पण आता हं?
आणि मला गन पण आणले ना.
आणि उत्कर्षला उद्यासाठी गण पण आणलेलं आहे. उत्कर्षचे बाबा आज नाही आहेत, बाबा बाहेर गेलेले आहेत जेवायला.
आज येणार आहेत.
आज येतील किंवा उद्या येतील.
उद्या, उद्या. उद्या माझ्या बरोबर खेळतील.
आज काहीतरी गोड करावं म्हणून आम्ही खीर केलेली आहे, नाही तर आम्ही तसं सकाळी मेथीची भाजी आणि चपाती केली होती.
तुम्ही पाहिलंच असेल.
हो, त्यांनी पाहिलं असेल दुपारी.
हा.
आणि त्याचे बाबा नव्हते तर मग सकाळचीच भाजी भाकरी होती. मग काहीतरी गोड करावं म्हणून मग मी आज खीर केलं. तर तुम्हाला होळी दाखवते. होळी अजूनही
या सोसायटीमधले ते थांबले सोसायटी.
तर तिथे होळी होती तिथे.
तिथे.
हां, किती शांत आहे पहिलं. रात्रीच्या वेळेस असं दिसतं इथे.
दिसतच नाही.
आमच्या अण्णांची गाडी आहे, माझ्या वडिलांची. आम्ही खाली आहोत ना, तर सगळं बाहेरच्यांचं दिसतं आलं गेलेलं, म्हणून आम्ही पडदा शक्यतो लावूनच ठेवत असतो संध्याकाळच्या वेळेस. हो की नाही?
म्हणजे दिसत नाही.
मग खीर खायची आहे ना?
ओके.
हं? आवडते ना तुला?
हो, पण पाणी नको थांबे.
म्हणजे जास्त पातळ नाही आवडत?
हा, पाणी नको.
शेवया जास्त आवडतात.
हा, पाणी नको.
दूध नाही आवडत, शेवया जास्त आवडतात.
शेवई आणि दूध.
हो ना?
हा, बदाम, काजू.
मग तुला तर आज सरप्राईज आहे खीरमध्ये.
हा, पण
तू मला खाऊन सांगशील ना त्याच्यामध्ये काय काय टाकले? बदाम, काजू, काय काय टाकले?
बदाम, काजू.
अजून?
अजून इलायची.
अजून?
दूध.
दूध तर ते असतंच.
आणि शिवाय शिवाय.
शेवया ते तर असतंच. म्हणजे उत्कर्षला आता खीर खाल्ल्यानंतर सरप्राईज भेटेल.
साखर, साखर. साखर.
साखर तर ते असतेच, त्याशिवाय ते गोड होईल का? आता बदाम, काजू वगैरे सगळे असतील तर उत्कर्ष आपल्याला कशी झाली ते सांगेल. हा.
हम्म, हम्म.
हं? ओके, चला. अरे रे रे रे, फास्ट गॅस राहिला माझ्याकडून. झाली झाली, बऱ्यापैकी झाली आहे घट्ट. खूप फास्ट गॅस राहिला ना, त्याच्यामध्ये वर आले. आता त्या पण ह्याच्यात ना साखर ॲड करूया. खूप अशी गोड नको आहे आपल्याला, थोडीशी साखर बस, इतकीशी थोडीच आहे हा. 2 मिनटं याला मस्तपैकी अशी थोडीशी.
पाहू शकतो तुम्ही. याच्यामध्ये आहे कोकोनट ऑइलमध्ये बनवली आहे, ज्याच्यामध्ये मी उत्कर्षला माहीत नाही, गपचूप सांगते. याच्यामध्ये शेंगदाणा आहे आणि नारळाचे छोटे छोटे सुक्या खोबऱ्याचे तुकडे आहेत, बस, बाकी नाही काही. पण पाहूया त्याची रिॲक्शन काय असते, म्हणजे रिॲक्शन काय भेटेल. चल, इथे आपली खीर बनवून झालेली आहे रेडी. तर आता उत्कर्षला मी देते. टेस्टला छान आहे. ज्याच्यामध्ये ना कोकोनट ऑइलचा फ्लेवर येतो, त्यात आपण कोकोनट टाकले, त्याचा आणि ऑइलचा कॉम्बिनेशन होऊन असं कोकोनट ऑइलचा जास्त फ्लेवर येतो.
तर तुला काय काय आहे सांग, काय काय सांग, काय काय आहे यामध्ये?
मस्त आहे. काय मीच टाकले त्यात, त्याच्यामुळे काय काय आहे ते?
सांग तरी सांग.
याच्यामध्ये आहे, मी टाकलेला आहे शेंगदाणा, कोकोनट, शेवाई, दूध, साखर.
साखर खूप टाकली की थोडीशी?
नाही, जास्त नाही, थोडीच, जास्त गोड नाही आवडत. तर मस्त झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा. काहीच नसेल तर अशी करून खायला काहीच हरकत नाही. तर खीर खूप छान झालेली आहे. म्हणजे इतर गोष्टी नसतानाही आपण अशी खीर करू शकतो आणि खूप छान झालेली आहे, जी उत्कर्षला सुद्धा खूप आवडलेली आहे आणि मला सुद्धा खूप आवडली आहे. तर चला, व्हिडिओ आपण इथेच पुरा थांबवतो आणि भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.